हे मेळावा हो.
रोल भाई, आज मुंबईमध्ये बैठकांची सुरुवात होते. दक्षिण मध्य मुंबईचा आढावा तुम्ही घेताय. कशा पद्धतीने या सगळ्या बैठका मुंबईत होणार आहेत?
गेल्या वेळेस आपण कुठला घेतला?
उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम लोकसभा.
गेल्या वेळेस देखील उत्तर पश्चिम लोकसभेचा आढावा घेतला होता मी. आज दक्षिण मध्य लोकसभेचा आढावा या ठिकाणी होईल आणि या लोकसभेमधील 6 विधानसभा निहाय आणि विधानसभेतला मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय या ठिकाणी आढावा घेतला जाईल. यामध्ये कार्यकर्त्यांना देखील तिथली परिस्थिती काय आहे, तिथलं समीकरण काय आहे, तिथले पदाधिकारींच्या नेमणुका, गटप्रमुख बूथप्रमुखांच्या नेमणुका आणि या संदर्भामध्ये याद्यांच्या बाबतीमध्ये देखील मतदार याद्या या बाबतीमधील देखील जी काही माहिती आहे, किंबहुना त्या विधानसभा निहाय मतदारसंघ किंबहुना एक एक मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय तिथली परिस्थिती याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तसं निवडणुका शिवसेनेला काही नवीन नाही आहेत, अनेक निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. त्यामुळे मला विश्वास आहे की मुंबई महापालिकेत मी मुख्यमंत्री असताना माझ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईतले सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, प्रत्येक वसाहतीमध्ये आपण सुरू केला. त्याचबरोबर मेट्रोची रखडलेली कामं असतील, कारशेडची कामं असतील, कोस्टलचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, हे जे काय मुंबई महापालिके मुंबई शहरामध्ये Mahayuti ने केलेली कामं लोकांसमोर आहेत. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्याच वेगाने पुढे जाते आणि मुंबई शहर जे आहे हे मुंबई शहर जागतिक शहर आहे आणि या शहरामध्ये G20 सारखे एक्झिबिशन देखील झाले, G20 सारख्या परिषदा झाल्या आणि परवाच ब्रिटनचे UKचे प्रधानमंत्री देखील मुंबईला येऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबर काही करारनामे देखील केले आणि त्याला पहिल्यांदा मुंबईला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मुंबईचं जे वैभव आहे, मुंबईचं जे महत्त्व आहे, हे किती मोठं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आम्ही केलेलं जे Mahayuti ने केलेलं काम 2.5-3 वर्षामध्ये, जसं त्याची आम्हाला पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरीने मिळाली, तशीच पोचपावती येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील Mahayuti चाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. हे मी कामाच्या जोरावर, या ठिकाणी केलेल्या विकासाच्या जोरावर बोलतो.
काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्यांना मिळाल्या नाहीत नाराज होतात, काही महत्त्वाची पदं त्यांना देऊन समजूत काढली जाईल का, कारण निवडणुका महत्त्वाची.
बिलकुल, शेवटी पद एक असतं, ती उमेदवारी एक असते, परंतु इतर जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतात तेवढे ताकदीचे असतात. त्यामुळे निवडणुकांमध्ये तिकीट देत असताना किंबहुना संघटनेची पदं देत असताना काही लोकांना आपल्याला येणारी महामंडळं आहेत, कमिट्या आहेत, जिल्हा कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, अनेक सरकार Mahayuti चं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नक्की मिळेल. आणि या निवडणुकीमध्ये हा आमचा Shivsena हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जो कार्यकर्ता चांगलं काम करतो तो पुढे जातो.
भाई दोन मुद्दे आहेत. एक छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, त्याला MIMचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत, तिथे अबू आझमी सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. इकडे MIM आणि ते अबू आझमी जवळ का घ्यावं लागतं?
MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार 2019ला सोडलेले आहेत.
सर, उपमुख्यमंत्री पद जे आहे, उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाही आहे असं छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी
भाई, अमित शाह शेतकरीच्या बांधावरती शिवसैनिक जात आहे.
काय म्हणाले?
उपमुख्यपद.
उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी 2.5 वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलो आहे आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत.
शिंदेजी.
राज ठाकरे देखील सोबत असल्याचा दावा Sanjay Raut करतायत.
कशासाठी?
एकूणच लोकशाही नाहीये आणि मतदार यादी.
निवडणूक आयोग निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते, त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत.
आयोगाला भेट.
चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे, त्यांच्यावर विश्वास दाखवत आहेत.
राज ठाकरे पण भाई, राज ठाकरे पण जातील असं संजय.
ठाकरे ब्रँड अजून पाहिलाच नाही, येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड टाकून देऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले.
बघा, मी काही कुठल्या ब्रँडवर बोलू इच्छित नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची Mahayuti केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करतंय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच Mahayuti जिंकणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार.
सर, कबुतरांचा विषय जो आहे तो मुंबईमध्ये
चला,
उद्धव ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा आणि आसूड याची मोर्चाची घोषणा केली होती.
मोर्चा असेल.
काय
त्यांनी हंबरडा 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 मोर्चा काहीतरी काढला होता. मला वाटतं या ठिकाणी 32,000 कोटीचं पॅकेज महायुतीने जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली. मला वाटतं त्यांना याची माहिती नसावी म्हणून त्यांनी हंबरडा मोर्चा काढला. परंतु हंबरडा म्हणजे हंबरडा फोडताना माणसाच्या चेहऱ्यावर दुःख असतं, रडू असतं, ते ते हसत हसत हंबरडा मोर्चा त्यांनी काढला. चेहऱ्यावर हास्य होतं आणि हातामध्ये काय आसूड होता. त्यांनी आसूड म्हणजे त्यांनी ज्या ज्या काही चुका केल्या मुंबईमध्ये, कोविडमध्ये, खिचडीमध्ये, डेड बॉडी बॅगमध्ये, आपल्या कुठल्या मिठी नदीमध्ये, ह्याच रस्त्याच्या कामांमध्ये ज्या चुका केल्या त्यांनी स्वतःच आसूड मारून घ्यायला पाहिजे होतं. त्यासाठी मला वाटतं आसूड आणला असेल.
भाजपच्या
दिघे साहेबांचा असू.
हिंदी एक हिंदी.
नितेश राणेंचा असोड अन्यायाविरुद्ध होता.
भाजपकडनं साहेब, भाजपकडनं देखील बैठकांचं सूत्र सुरू आहे. अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्याच्यात युती होऊ शकत नाही अशी शक्यता दिसते.
अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है. पाकिस्तान और बांग्लादेश का भी उन्होंने वोटर्स बढ़ाने का काम किया जा रहा है.
वोटर्स बढ़ रहे हैं, वोटर्स बढ़ाने का काम ये किया जा रहा है, ऐसा बयान है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने
अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है. पाकिस्तान और बांग्लादेश का भी उन्होंने वोटर्स बढ़ाने का काम किया जा रहा है.
वोटर्स बढ़ रहे हैं, वोटर्स बढ़ाने का काम ये किया जा रहा है, ऐसा बयान है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, उसको सबक सिखाया है, एक करारा जवाब देने का काम प्रधानमंत्री जी ने किया है. अभी अमित शाह साहब ने जो कहा है, मैं इतना ही कहूँगा, कोई भी पार्टी हो, लोकशाही में वोटों की लालच में हमारी आंतरिक सुरक्षा व्यवस्था जो है, देश की सुरक्षा व्यवस्था, उसको बनाए रखने का काम हमेशा सभी ने करना चाहिए. कानून व्यवस्था बनाए रखने का काम सभी ने करना चाहिए और केंद्रीय गृहमंत्री ये सब सुरक्षा व्यवस्था, नक्सलवाद, ये आतंकवाद को ख़त्म करने में पूरी तरह सक्षम है और पूरी तरह उन्होंने, जैसे हमने देखा है 370 कलम हटाने का, देश की सुरक्षा व्यवस्था को पुख्ता करने का, मजबूत करने का मोदी जी के नेतृत्व में उन्होंने करके दिखाया है, इसलिए वो सब बराबर करेंगे.
उद्धव जी, विरोध उद्धव जी ने रैली निकाली.
आलो आलो, मागे आलो.
हे मेळावा हो.
रोल भाई, आज मुंबईमध्ये बैठकांची सुरुवात होते, दक्षिण मध्य मुंबईचा आढावा तुम्ही घेताय, कशा पद्धतीने या सगळ्या बैठका मुंबईत होणार आहेत?
गेल्या वेळेस आपण कुठला घेतला?
जोगेश्वरी, उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम लोकसभा.
गेल्या वेळेस देखील उत्तर पश्चिम लोकसभेचा आढावा घेतला होता मी. आज दक्षिण मध्य लोकसभेचा आढावा या ठिकाणी होईल आणि या लोकसभेमधील 6 विधानसभा निहाय आणि विधानसभेतला मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय या ठिकाणी आढावा घेतला जाईल. यामध्ये कार्यकर्त्यांना देखील तिथली परिस्थिती काय आहे, तिथलं समीकरण काय आहे, तिथले पदाधिकारींच्या नेमणुका, गटप्रमुख बूथप्रमुखांच्या नेमणुका आणि या संदर्भामध्ये याद्यांच्या बाबतीमध्ये देखील मतदार याद्या या बाबतीमधील देखील जी काही माहिती आहे, किंबहुना त्या विधानसभा निहाय मतदारसंघ किंबहुना एक एक मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय तिथली परिस्थिती याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तसं निवडणुका Shivsena ला काही नवीन नाही आहेत, अनेक निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. त्यामुळे मला विश्वास आहे की मुंबई महापालिकेत मी मुख्यमंत्री असताना माझ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईतले सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, प्रत्येक वसाहतीमध्ये आपण सुरू केला. त्याचबरोबर मेट्रोची रखडलेली कामं असतील, कारशेडची कामं असतील, कोस्टलचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, हे जे काय मुंबई शहरामध्ये Mahayuti ने केलेली कामं लोकांसमोर आहेत. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्याच वेगाने पुढे जाते आणि मुंबई शहर जे आहे हे मुंबई शहर जागतिक शहर आहे आणि या शहरामध्ये G20 सारखे एक्झिबिशन देखील झाले, G20 सारख्या परिषदा झाल्या आणि परवाच ब्रिटनचे UKचे प्रधानमंत्री देखील मुंबईला येऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबर काही करारनामे देखील केले आणि त्याला पहिल्यांदा मुंबईला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मुंबईचं जे वैभव आहे, मुंबईचं जे महत्त्व आहे हे किती मोठं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आम्ही केलेलं जे Mahayuti ने केलेलं काम 2.5-3 वर्षामध्ये जसं त्याची आम्हाला पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरीने मिळाली, तशीच पोचपावती येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील Mahayuti चाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. हे मी कामाच्या जोरावर, या ठिकाणी केलेल्या विकासाच्या जोरावर बोलतो.
काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, ज्यांना मिळाल्या नाहीत नाराज होतात, काही महत्त्वाची पदं त्यांना देऊन समजूत काढली जाईल का, कारण निवडणुका महत्त्वाची.
बिलकुल, शेवटी पद एक असतं, ती उमेदवारी एक असते, परंतु इतर जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतात तेवढे ताकदीचे असतात. त्यामुळे निवडणुकांमध्ये तिकीट देत असताना किंबहुना संघटनेची पदं देत असताना काही लोकांना आपल्याला येणारी महामंडळं आहेत, कमिट्या आहेत, जिल्हा कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, अनेक सरकार Mahayuti चं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नक्की मिळेल. आणि या निवडणुकीमध्ये हा आमचा Shivsena हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो कार्यकर्ता चांगलं काम करतो तो पुढे जातो.
भाई, दोन मुद्दे आहेत, भाई, दोन मुद्दे आहेत. एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, त्याला MIMचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत, तिथे अबू आझमी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. तिकडे MIM आणि ते अबू आझमी जवळ का घ्यावं लागतं?
MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही. आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार 2019ला सोडलेले आहेत.
सर, उपमुख्यमंत्री पद जे आहे, उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाही आहे असं छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी
भाई, अमित शाह जी ने
काय म्हणाले?
उपमुख्यमंत्री
उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी 2.5 वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलो आहे आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, राज ठाकरे देखील सोबत असल्याचा दावा Sanjay Raut करतायत.
कशासाठी?
एकूणच लोकशाही नाहीये आणि मतदार यादी
निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते.
हा आयोगाला भेट.
त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत, चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
राज ठाकरे पण भाई, राज ठाकरे पण
त्यांच्यावर विश्वास दाखवत आहेत.
भाजप
जातील असं संजय.
ठाकरे ब्रँड अजून पाहिलाच नाही, येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड टाकून देऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले.
बघा, मी काही कुठल्या ब्रँडवर बोलू इच्छित नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची Mahayuti केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करतंय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच Mahayuti जिंकणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार.
सर, कबुतरांचा विषय जो आहे तो मुंबईमध्ये.
चला.
Sir, Amit Shah, Amit Shah, Amit Shah, Amit Shah, Bangladeshi और पाकिस्तानी घुसपैठी कर रहे हैं.
उद्धव ठाकरेंनी हसू फिरवलेला आहे. उद्धव ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये हंबरडा आणि आसूड याची मोर्चाची घोषणा केली होती. काय
त्यांनी हंबरडा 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 मोर्चा काहीतरी काढला होता. मला वाटतं या ठिकाणी 32,000 कोटीचं पॅकेज Mahayuti ने जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली. मला वाटतं त्यांना याची माहिती नसावी म्हणून त्यांनी हंबरडा मोर्चा काढला. परंतु हंबरडा म्हणजे हंबरडा फोडताना माणसाच्या चेहऱ्यावर दुःख असतं, रडू असतं, ते ते हसत हसत हंबरडा मोर्चा त्यांनी काढला. चेहऱ्यावर हास्य होतं आणि हातामध्ये काय आसूड होता. त्यांनी आसूड म्हणजे त्यांनी ज्या ज्या काही चुका केल्या मुंबईमध्ये, कोविडमध्ये, खिचडीमध्ये, डेड बॉडी बॅगमध्ये, आपल्या कुठल्या मिठी नदीमध्ये, ह्याच रस्त्याच्या कामांमध्ये ज्या चुका केल्या त्यांनी स्वतःच आसूड मारून घ्यायला पाहिजे होतं. त्यासाठी मला वाटतं आसूड आणला असेल.
भाजपच्या
दिघे साहेबांचा
दिघे साहेबांचा आसूड
भाई,
भाजपकडनं साहेब, भाजपकडनं देखील बैठकांचं सत्र सुरू आहे.
अन्यायाविरुद्ध होता.
अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्याच्यात युती होऊ शकत नाही अशी शक्यता दिसते.
अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है। पाकिस्तान और बांग्लादेश का भी उन्होंने वोटर्स बढ़ाने का काम किया जा रहा है।
वोटर्स बढ़ रहे हैं, वोटर्स बढ़ाने का काम ये किया जा रहा है, ऐसा बयान है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने
अमित शाह जी ने कहा है कि घुसपैठिए लगातार बढ़ रहे हैं, उसके मामले बढ़ रहे हैं, जिसकी वजह से मुसलमानों की संख्या भी बढ़ रही है। पाकिस्तान और बांग्लादेश का भी उन्होंने वोटर्स बढ़ाने का काम किया जा रहा है।
वोटर्स बढ़ रहे हैं, वोटर्स बढ़ाने का काम ये किया जा रहा है, ऐसा बयान है.
देखिए, प्रधानमंत्री मोदी जी ने ऑपरेशन सिंदूर के माध्यम से पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है, उसको सबक सिखाया है. एक करारा जवाब देने का काम प्रधानमंत्री जी ने किया है. अभी अमित शाह साहब ने जो कहा है, मैं इतना ही कहूँगा, कोई भी पार्टी हो, लोकशाही में वोटों की लालच में हमारी आंतरिक सुरक्षा व्यवस्था जो है, देश की सुरक्षा व्यवस्था, उसको बनाए रखने का काम हमेशा सभी ने करना चाहिए। कानून व्यवस्था बनाए रखने का काम सभी ने करना चाहिए और केंद्रीय गृह मंत्री ये सब सुरक्षा व्यवस्था, नक्सलवाद, ये आतंकवाद को ख़त्म करने में पूरी तरह सक्षम है और पूरी तरह उन्होंने, जैसे हमने देखा है 370 कलम हटाने का, देश की सुरक्षा व्यवस्था को पुख्ता करने का, मजबूत करने का मोदी जी के नेतृत्व में उन्होंने करके दिखाया है, इसलिए वो सब बराबर करेंगे।
आलो आलो, मागे आलो.
हे मेळावा हो.
रोल भाई, आज मुंबईमध्ये बैठकांची सुरुवात होते. दक्षिण मध्य मुंबईचा आढावा तुम्ही घेताय. कशा पद्धतीने या सगळ्या बैठका मुंबईत होणार आहेत?
गेल्या वेळेस आपण कुठला घेतला?
जोगेश्वरी, उत्तर पश्चिम, उत्तर पश्चिम लोकसभा.
उत्तर गेल्या वेळेस देखील उत्तर पश्चिम लोकसभेचा आढावा घेतला होता मी. आज दक्षिण मध्य लोकसभेचा आढावा या ठिकाणी होईल आणि या लोकसभेमधील 6 विधानसभा निहाय आणि विधानसभेतला मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय या ठिकाणी आढावा घेतला जाईल. यामध्ये कार्यकर्त्यांना देखील तिथली परिस्थिती काय आहे, तिथलं समीकरण काय आहे, तिथले पदाधिकारींच्या नेमणुका, गटप्रमुख बूथप्रमुखांच्या नेमणुका आणि या संदर्भामध्ये याद्यांच्या बाबतीमध्ये देखील मतदार याद्या या बाबतीमधील देखील जी काही माहिती आहे, किंबहुना त्या विधानसभा निहाय मतदारसंघ किंबहुना एक एक मुंबई महापालिकेचा वॉर्ड निहाय तिथली परिस्थिती याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जाईल आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तसं निवडणुका शिवसेनेला काही नवीन नाही आहेत, अनेक निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. त्यामुळे मला विश्वास आहे की मुंबई महापालिकेत मी मुख्यमंत्री असताना माझ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईतले सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, प्रत्येक वसाहतीमध्ये आपण सुरू केला, त्याचबरोबर मेट्रोची रखडलेली कामं असतील, कारशेडची कामं असतील, कोस्टलचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, हे जे काय मुंबई महापालिके मुंबई शहरामध्ये Mahayuti ने केलेली कामं लोकांसमोर आहेत. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्याच वेगाने पुढे जाते आहे आणि मुंबई शहर जे आहे हे मुंबई शहर जागतिक शहर आहे आणि या शहरामध्ये G20 सारखे एक्झिबिशन देखील झाले, G20 सारख्या परिषदा झाल्या आणि परवाच ब्रिटनचे UKचे प्रधानमंत्री देखील मुंबईला येऊन आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या बरोबर काही करारनामे देखील केले आणि त्याला पहिल्यांदा मुंबईला प्राधान्य दिलं आणि म्हणून मुंबईचं जे वैभव आहे, मुंबईचं जे महत्त्व आहे हे किती मोठं आहे हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आम्ही केलेलं जे Mahayuti ने केलेलं काम 2.5-3 वर्षामध्ये जसं त्याची आम्हाला पोचपावती विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाईड विक्टरीने मिळाली, तशीच पोचपावती येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील Mahayuti चाच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. हे मी कामाच्या जोरावर, या ठिकाणी केलेल्या विकासाच्या जोरावर बोलतो.
काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, ज्यांना मिळाल्या नाहीत नाराज होतात, काही महत्त्वाची पदं त्यांना देऊन समजूत काढली जाईल का, कारण निवडणुका महत्त्वाची.
बिलकुल, शेवटी पद एक असतं, ती उमेदवारी एक असते, परंतु इतर जे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतात तेवढे ताकदीचे असतात. त्यामुळे निवडणुकांमध्ये तिकीट देत असताना किंबहुना संघटनेची पदं देत असताना काही लोकांना आपल्याला येणारी महामंडळं आहेत, कमिट्या आहेत, जिल्हा कमिट्या, राज्यस्तरीय कमिट्या, अनेक सरकार Mahayuti चं आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी नक्की मिळेल. आणि या निवडणुकीमध्ये हा आमचा Shivsena हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जो कार्यकर्ता चांगलं काम करतो तो पुढे जातो.
भाई दोन मुद्दे आहेत, एक छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा आहे, त्याला MIMचा पाठिंबा घेऊन मोर्चा जो आहे तो निघतोय. दुसरं, महाविकास आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनरला भेटणार आहेत, तिथे अबू आझमी सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. इकडे MIM आणि ते अबू आझमी जवळ का घ्यावं लागतं?
MIM काय आहे, ते उद्या पाकिस्तानला सोबत घेतील निवडणुका जिंकण्यासाठी, त्यांचा काही भरोसा राहिलेला नाही आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार 2019ला सोडलेले आहेत.
सर, उपमुख्यमंत्री पद जे आहे, उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाही आहे असं छत्रपती
भाई, अमित शाह जी ने
हा काय म्हणाले?
संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
उपमुख्यमंत्री
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी 2.5 वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलो आहे आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत, राज ठाकरे देखील सोबत असल्याचा दावा Sanjay Raut करतायत.
कशासाठी?
एकूणच लोकशाही नाहीये आणि मतदार यादी
निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाला तर ते शिव्या देत होते, ते त्याला काहीतरी चुना आयोग म्हणत होते.
हा आयोगाला भेट.
त्यामुळे त्यांच्यावर आता त्यांच्याकडे जाणार आहेत, चांगली गोष्ट आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे.
राज ठाकरे पण भाई, राज ठाकरे पण
त्यांच्यावर विश्वास दाखवत आहेत.
भाजप
जातील असं संजय.
ठाकरे ब्रँड अजून पाहिलाच नाही, येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ठाकरे ब्रँड टाकून देऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले.
बघा, मी काही कुठल्या ब्रँडवर बोलू इच्छित नाही. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. आम्हाला एकच ब्रँड, बाळासाहेब ब्रँड माहीत होता आणि तो आहे. आणि आमची Mahayuti केलेल्या कामाच्या जोरावर निवडणुका लढवेल. कोणी युती आघाडी जे काही करतंय हा त्यांचा, लोकशाहीमध्ये कोणी युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे की केलेल्या कामाच्या जोरावरच Mahayuti जिंकणार आणि महायुतीचाच भगवा फडकणार.
सर, कबुतरांचा विषय जो आहे तो मुंबईमध्ये.
चला.
Amit Shah, Amit Shah, Amit Shah.